कामाला
कुणाच्या इथं चालला तू कामाला?
मी म्हणून ते आज लय लांब चाललोय.
लांब चालला कुठं?
हो, आज चिंचवणच्या शिवारात चाललोय.
आणि भाकर खायची
भाकर खायला ते मालक येतात घेऊन.
आणि मग मी
तू येऊ नको, लांब आहे आज लय.
कवाशी घेता वापस?
वापस तरी बी बारा एक वाजते.
बारा एक इतकं लवकर होईल?
लवकर होते, अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे पण येणार आहेत का दुपारून?
येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
हां,
तू काय भाकर फिकर घेऊन येऊ नको, लांब आहे चालायला. आणि ते आणतो म्हणले भाकर खायला आणतो म्हणले.
काय आणतात? आणतो म्हणली ती
आपल्याला काय रोज थोडं जायचं तिकडे.
नाही जायचं पण
आता आहे त्यांचं, आपण म्हणले त्यातलं थोडं राहिलेलं आहे त्यांचं तेवढं अर्धे
आता ते एक टाइम जेवण आणते ना सकाळ. सो
मग दुपारच्या येतं नाही इथं जेवायला.
बरं बरं, त्याला नग वाटायला जायचं
अर्धे ऐकून चल की
त्या शेंगाला धरून ओढायला.
ते खाली खायला लागलाय ना.
खाल्लं सकाळ टाकलं नव्हतं त्यांना खायला.
सकाळी टाकल्या दोन तीन पेंड्या खाल्ल्या, पाणी पाजून आणलंय. उन्हाच्या आधी घ्यायचं. बारा एक वाजता हा
त्यांना ठेपा कवा आहे? ठेपा कोणा दिसत आहे?
ते आता बुधवारचा
आठ दिवस काम उद्या नसेल ना वाटते काय?
आठ दिवस काम काम लय मोठे आहेत बाबा.
हां,
आपलं ठेपा देऊन ठेपा देऊन हाणायचं रोजच काम म्हणल्यावर.
काल ठेपा होता ना त्यांना?
हां, काल बुधवार होता बाजार, ठेपा दिला नाही त्यांना. आता दोन तीन दिवस हळूहळू करायचं, बुधवारी ठेपा. हा
तरी लागले चपाटा चपाटा. तिथं गवत असलं हिरवं तर टाका रानामध्ये आहे का?
गवत आहे ना
गेला कीच कवळा टाका एक एक. आपलं तुमचं हे करूच तर.
गेले कवळा टाकतो, नेरी करतो.
हां, कामाच्या आधी जेवाय आणते माहिती आहे.
हां, कामाच्या आधी जेवायचं असते. लांब गेल्यावर काय लगेच धरायची.
<laughs> मी आहे आपले तुमच्या मागे इकडून तिकडून.
तू काय येऊ नको.
नाही येत आता तुम्ही नको येऊ म्हणल्यावर कशाला येऊ?
मला तेच म्हणलं सांगायचं होतं.
हां,
म्हणलं आता
तेच विचारण्यासाठीच मी आलते खालून, म्हणलं चला जाऊ विचारावा.
नाही नाही काय नाही, टेन्शन घेऊ नको.
हम्म,
मी बारा एक वाजता येतो.
इकडं नाही जायचं रे, तिकडं जायचंय.
सरळ सरळ
टाटा करा की जाताना लोक कामाला टाटा करतात. हाव, ड्युटीला जाताना लोक टाटा करतात, तुम्ही बी टाटा करा की मला.
ऐकू येत नाही.
बंद उभा करा गाडी, उभा करा. ऐकू येत नाही म्हणा. अव लोक ड्युटीला चालले की टाटा करतात.
टाटा.
<laughs> मग मला बी टाटा करायचा होता, हसण्यानेच गेलं मग येत. <laughs> रोज रोजगाराशिवाय काय खरं नाही माणसाचं. कुठवर जाऊ त्यांच्या मागं जाते आता मी बी घरी. भाकरी करायलीच होय ग? झाल्या भाकरी तुझ्या?
नाही तर राहिले दोन तीन.
ही काय पीठ आहे
ही बाजरी, ही बाजरी, ही ज्वारीचं चिपटावर कोणता
आणि ती आकाला करायली चिमटभर पीठ आणलं होतं काय?
कशाचं थोडंसं आणलं होतं.
ऐक ना, आपल्याला भाकरी करायच्या आता.
दे ना मग दोन तीन सर.
किती करायच्यात?
चार.
चार भाकरी.
दोन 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 विचार करणार नाही, मी दोनच करणार आहे.
<laughs> चार भाकरी.
त्या चार भाकरी वगैरे.
ही माझी दुसरी नंबरची बहीण आहे. पाहुणे आली आपल्या इकडं तर म्हणली करते मी भाकरी. म्हणलं कर, बस करू करीत भाकरी. पाहुणे हानबिगर पुन्हा आपल्या गावाकडनं आली पाहिजे, तिकडे जायला पाहिजे. म्हणलं का नाही कवा येणारच का तू? ती म्हणली पाहिजे आठ दिवसांनी येते, आठ दिवसांनी पुढं झालं.
आली पाहुणी भेटायला आणि लावली चटणी वाटायला.
चटणी डायरेक्ट
हो.
आता काय थापायलाच लावलं.
थापाय डायरेक्ट
हो.
नाही ग. असे म्हणले की तुझ्या हातच्या भाकरी लई गोड होत्या म्हणून म्हणलं बघावं तरी कसल्या होत्या गोड म्हणून भाकरी लाट
हा. लहानपणापासून सोबत नाहीच.
काही साखर पडायली का हातामध्ये?
नाही का खरंच नांदा गेल्यावर लय भाकरी भारी बनवायली म्हण.
हा.
लग्नाच्या आधी तिला चांगल्या भाकरी तिला आता भारी बनवायला लागली या.
असं आहे का?
हा, लय भारी बनवायली भाकरी मी.
हो, त्या फुलच सध्या नाही तर म्हणे तिच्या भाकरी. त्या बघ त्या बघ बघ त्या बघ त्या बघ पीठ चिटकू चिटकू बिया जरा ती
आणि भाकर वर फुगली.
बघ अशा फुगात्यात बी भाकरी तिच्या.
बरोबर होते का?
हा हा आमच्या फुगतच नाही त्या.
कुणाच्या फुगत नाही तुझी भाकरी.
पाहिजे.
विकत लाकडं आणलेले सगळे संपले
हा, हे राहिले तीन ते तीन तिक तिकटनं तीन तिकटनं राहिले आणि एक उभा राहिले.
फक्त आणि एक उभं राहिले. अगं ते आंबे आणलेले काय करावं, पाल्यात टाकावं का? पिकल्यावर गोड लागते ना.
लागतील की, काय झालं, चांगलीच हे होतील की. खारला आंबा चांगला वाटा, पण ते तिसऱ्या दिवशी खार घालावं लागत असते.
लय मोठे पूर्ण आणून दिले तर अर्धा गोणी, अर्धे गो अर्धे अर्धी गोणी आणून दिले. इतके मोठे आंबे कोण खाणार आहे? मला तर डॉक्टरने सांगितलं आंबा खाऊच नका म्हणून. माहिती एक दिवस
अगं पिकल्यावर खाते की लेकरं बाळ.
हो खातेत की मग. मी काय मी नाही खाल्ला म्हणून काय कोणी खाणार नाही असं थोडंच आहे.
लय चिक आहे की माहिती आंब्याला.
हो लय चिका चिकाचा आंबा लय गोड असतोय अगं.
चिकाळा चिकाळा आहे, चिकाळा आहे आंबा.
हम्म, चिकाचा आंबा लय गोड असतोय.
चिकाळा आंबा आहे.
मला म्हणले आज डबा गिबा काय घेऊन येऊ नको रानात, काय नको, आज मी रानातच जेवणार आहे.
हम्म.
ते मालकाला सांगणार आहे, म्हणले भाकर आणायचं, तू काय डबा घेऊन येऊ नको.
होय,
म्हणलं बरं तुमची मर्जी.
मग तू केलंच नाहीत वाटतं भाकरी.
नाही भाकरी काय ती भाकरी कालून हे सगळं झालंय, पण ती म्हणजे आणू नको राहू दे.
हां, बरोबर.
म्हणलं राहू द्या तर राहू द्या, जाताना घेऊन जायला त्या बैलगाडीमध्ये हादळा तिसरं जाते ना ग, सांडती भाजी. मग आपल्याला काय काम असते, आपलं उचलायचं डबा जायचं मागून हळूहळू, जवळ असले म्हणजे जमते. चिंचोलच्या रानात गेलेत आज.
चिंचूनच्या रानात गेलेत ते.
तात्पर्य ते गेले काय
नाही, चिंचूनच माणसं आहेत त्या, त्यांच्या रानात गेले.
मात्राचे.
मात्रे शेती गेले तर ते म्हणले, तसेच म्हणजे मात्रे शेती म्हणले लय भारी माणसं आहेत म्हणले ते, त्यांच्या इथे गेले ते कामाला. मी म्हणलं कवर येत किती वाजेपर्यंत येतात? म्हणजे अकरा बारा वाजेपर्यंत माघारी. अर्धा एकर रान आहे, अर्धा एकर रान घ्यायला लय टाइम लागत नाही ना. म्हणजे मग ते जेवायला बैल सोडायला खाय खायला टाकतो, गवत आणतो म्हणजे काही. तर बघा आज मी रानात आले. उन्हाळ्याचा दिवस चालू आहे का पावसाळ्याचा दिवस चालू आहे ते तर काही कळानाच झालंय. तुम्ही बी सांगा की उन्हाळा आहे का पावसाळा आहे म्हणून. की कवा बी रोज चार वाजता पाच वाजता पाऊस टिंब आहे तर चालू. आता सध्या पण टिंब चालू झाले आहे बघा. तर मालक आमच्या रानामध्ये कामाला आलेत ऊस फोडायला. तर अर्धा एकर वावर आहे इथं बघा. ह्याच्यामध्ये हजरीनं रोज आणि कामाला आलेत मालक. चला म्हणलं आपण जावा, तळ्याच्या कडीला आहेत म्हणून मी पण आले त्यांच्या माग. हे बघा हे अ कारभारी
आओ
नमस्कार म्हणा किती तिथून.
नमस्कार नमस्कार.
तर त्यांचा आवाज आला का मला सांगा, का म्हणून की ऊसामध्ये का नाही वार आणि बडबड ऊस वाजायला लागलाय, तर त्यांचा आवाज येतोय का नाही काय माहित नाही. ती चाले आता, आता तर शंभर टक्के आवाजच येणार. तर चला तर मी इकडून तळ तुम्हाला इकडून एक याडा मारते. मला लय आवडायला लागले तळ्याला इकडे यायला. तर दुसरी बारी माझी तळ्याला यायला, एकदा धुणं धुयायला आलते आणि आज बघायला आले मालकाकडं. हो काय हिर आहे, ही हिरीचं पाणी वडवणीला पोहोची पोहोची ती होता या. ही म्हणलं रानात म्हणून मी आले.
काय ऐकू आलं नाही का? नमस्कार सगळ्यांना.
<laughs> तर तुम्ही या म्हणलं रानात मध्ये म्हणून मी आले रानामध्ये.
हो तर बघा हे पाच सहा एकर ऊस आहे मालकाचा.
हा हा सांगा की सांगा सांगा.
तर हे आल्यापासून तर समजा आपल्याकडंच आहे. काय मोगडा पाळी झाली माग, म्हणजे बारीक होता तेव्हा, आता मोठाला ऊस झालाय.
हा
आता मोगडा आणि माती लावून घ्यायची यंत्रणा, म्हणजे पावसाळ्यातलं पाणी इकडे ह्या ह्या दारातून त्या दारात जात नाही, आपले सरीनं येते. आल्यापासून सुरू आहे बघा, चालूच आहे.
त्यांना कामाचा कटाळाच नाही.
कामाचा कंटाळा नाही आपल्याला. <laughs> काय करावं बसून कोण रुपये देणार आहे का बसून? खरं सांगा बरं. बाजारला पिशवीला पैसे ना मोकळी घेऊन यावं लागल,
बाजारला जाताना पिशवी लपून घेऊन जावं लागेल असं म्हणा, आणि येताना मोकळी घेऊन.
लपून लपून तर घेऊनच जावं लागल, पण येताना मोकळी घ्यावं लागेल यावं लागेल.
तर हो काय ऊस कसं दिसायला, निसर्ग भारी दिसायला नाही, वातावरण इकडं कसलं भारी वाटायला नाही, हिरवं हिरवं असं वाटायला लागलंय की काय म्हणते तर उन्हाळ्यात नसल्यानं वाटायला लागलंय. कारखान्याला असलं का नाही असं वाटतंय, ऊस हे बघून असं वाटतं की आम्ही कारखान्यालाच आहेत. पण घरात जर असलं का नाही बसूच वाटत नाही पत्राच्या ह्याने. हे मालक येतात आपलं उठून रानामध्ये, तर त्यांना दिवसभर करमत या.
मला
बरं जाऊ द्या, आपण कष्ट केलेला ऊस कसा आला हे नक्कीच सांगा. कुठं कोपऱ्याला वाळलाय का हे सांगा. उन्हाळ्याच्या दिवसात पाणी थोडं कमी आहे पण नाही वाळू दिला. बघ बरं दाव सगळी कोण.
त्या मालकाने पाणी घालू गेलं दमला असेल ना रात ना दिवस. तुम्ही ऊस फोडायला आलात म्हणून काय तुमच्या ह्याने ऊस राहिला असेल का?
अरे मा
उलट फोडल्यावर ऊस वाळून टाकता ना तुम्ही.
मालकाचं काम आहे कडी कोपऱ्यानं पाणी पाजायचं. आपलं का मजुराचं काय काम आहे? कडी कोपऱ्यानं कट कट आऊत हाणायचं, कुठं काही ठेवायचं नाही.
काय काम आहे? हो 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 बरोबर आहे, बरोबर
बरोबर आहे का नाही? मग आता शेतकऱ्याला कष्ट करावंच लागतंय, रातना दिवस पाणी पाजावंच लागतंय.
बरोबर आहे.
जाऊ का आता?
जा आता काय आहे, तुम्हाला आवाज मारला आवाज यायचा नाही म्हणून म्हणलं.
माझं थोडं राहिलंय, आवाज येत नाही, माझं बोलणंच थोडं बारीक आहे.
हम्म नाही नाही बारीक ना मोठा आवाज आहे, पण ते ऊसाच्या वाजण्याने म्हणलं आवाज यायचा नाही म्हणून तुम्हाला आवाज मारला तर या म्हणलं.
बरं बरं, दोन चार तास राहिलेत घेऊन
जा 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 जातावर मी बा दाखवते इकडं तिकडं फिरून चालले आता ते कामाला. मी तरी काय करणार धरून एकटी काय बोलू मी तुम्हाला. चला चला होय बा, काय करू का प्यायला तुम्हाला
करा ना, कर ना.
का?
वैरण टाकू दे जनावरांना,
मग काय मनबत्ती आणल्यावरच मग चहा करता येईल.
दिवसभर काम केलं त्यांना, वैरण टाकू दे पोटाला.
मी काय म्हणाले, मेणबत्ती आणल्यावर चहा करू मग. लाईटीला तर काय झालं की थोडासाच पाऊस येतो, लाईटीचं तर हेच होतं या, गेली की बार लाईट येतच नाही. लाईटीनं तर लयच कदूर दिलाय,
आओ
लाईटीनं तर लयच कदूर दिलाय म्हणलं.
त्याची अडचणी असते.
लय झालं.
कदर कदर काय ती काय ते
हा उलटा नुसता पाऊस नावाला आल्या म्हणायला येतोय, बदबद येऊन रिकाम व्हायला.
वारं सुटायले रे, पाऊस येऊ नका, पाऊस येऊ दे किती बी, वारं सुटलं की लाईटीचा धोका होतो. कुठं तार तुटती, कुठं हे पडतंय. हातात
मला बी तलप आली बाया चहाची, मला बी तलप आली.
आऊ
इकडून आबाळ उठलंय,
येऊ द्या, त्यांचा ढिलाच पडा नाही म्हणल्यावर काय आता काय घ्यायचं ते, काय काय मनात आहे त्याची येऊ दे, काय ताण घ्यायचं नाही.
आला की उलसाकच येतोय. आळूस आलाय बघा आता जीवाला. काम नसलं काय की माणसाला आळूस येतोय. आले होते तुमच्याकडे पाय रिकामे करा, पण काय करावं काय ते पाय रिकामे तुमचं तुम्ही काम करतात, मी बसते आपल्या बांधाला. काय माहिती रे पाय रिकामे होते. धार काढली का दिदी बाय? धार काढली
धार काढलीच की नाही, पेन ठेवली नाही, काय नाही, नुसती धार काढू मग.
दीदी? धार काढली? पेंट व्हायच्या आधी धार काढली सोय. तसं नसतं ना बाई, धार काढायला लागते. झालता त्या खवानी आला का?
हा घेऊन जा म्हणा, चाललंय.
झालाय आता ते मापून देते तुम्हाला. का
बरोबर.
काय
गडबड गडबड झाल्यावर घेऊन या.
मग खराब होईल ते, खराब होईल खवा मग. हा मग अर्धाच किलो आणलंय मोठा कुठे आहे?
अर्धा काय
त्यांनी सांगितलंय त्या सकाळी द्यायचं होतं त्यांना, पण नव्हते तिकडं, कोणीच नव्हतं, कुठेतरी गावाला गेलते म्हणजे.
सकाळात दे म्हणलं, गावाला गेलते.
हो
म्हशीला पेन्शन धार काढली तर बरं आहे, नाही तर एका लाटाची उलटी करून त्या दिदीने पुन्हा म्हशीला आय ग आय ग करीत.
नाही काय करीत, माझी आई आवडी माहिती का तिला माहिती, लहानाची मोठी झाली आमच्यापाशी ती.
हं. हं. हो असती रे.
सवय नाही माया लावलेली तिला. तिला माहिती पिंडीमुळे मी काय लात घालू का म्हणून तिला.
दूध एक करण पुन्हा दिदी एक पडायची.
काय दूध एकड पडत नाही, तिची एकड पडत नाही, तिला माहिती आहे. पुन्हा कसं आहे तर लहानाची मोठी झाली आहे आपल्यापाशी ती लात नाही, ती काय सुद्धा करीत नाही माहिती का. उगा माझ्या आवडीला तुम्ही नाव ठेवू नका.
काय करणार आहे?